नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या संदर्भामध्ये आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण ह्या ठिकाणी अपलोड करत आहोत. विषय आहे अर्थशास्त्र विषयात पास होण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास केला पाहिजे. यावरती यापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता, प्रकर प्रश्न क्रमांक सहा सविस्तर उत्तरे लिहा, ज्यामध्ये आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड परीक्षेत कोणकोणते प्रश्न विचारले गेले, कोणत्या प्रश्न प्रकरणांवरती विचारले गेले आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले, अशा पद्धतीचा विचार करून एक आपण अंदाज घेत होतो की सविस्तर उत्तरांमध्ये कोणत्या प्रश्नांचा आणि प्रकरणांचा अभ्यास करायला हवा. आज त्यामधलाच आणखी एक नेक्स्ट प्रश्न आपण विचारात घेऊया. प्रश्नपत्रिका आपण उलट क्रमाने विचारात घ्यायला सुरुवात केली. प्रश्न सहावा प्रथम पाहिला. पाचव्या प्रश्नासंदर्भात आपण बरेचसे व्हिडिओ अपलोड केले, यामध्ये उतारा असेल तर उतार्याचे प्रश्न कसे सोडवायचे, तक्ता असेल तर तक्त्याचे प्रश्न कसे सोडवायचे, कोणते तक्ते अभ्यासायचे, त्यानंतर आकृत्यांचे प्रश्न आतापर्यंत कोणते विचारले गेले, कोणत्या आकृत्यांचा अभ्यास करायचा, यावर्षी कोणत्या इम्पॉर्टंट आकृत्या असतील, हे सगळं अपलोड केलेले क्वेश्चन आहेत. चॅनलवरती जाऊन तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहू शकताय. आज आपण याच विषयातला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, खालील विधानांशी सहमत आहात किंवा नाही सकारण स्पष्ट करा. या प्रश्नामध्ये कोणते प्रश्न विचारले जातात, कोणत्या प्रकरणांवरती विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात यावरती एकदा नजर टाकूयात, ज्याच्यातून आपल्या लक्षात येईल की ह्या प्रश्नामध्ये नेमका कोणत्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. हा सुरुवातीला आपण सुरुवातीला आपण पहिली प्रश्नपत्रिका विचारात घेतली या ठिकाणी, ज्यामध्ये पहिला प्रश्न पुरवठ्याच्या सिद्धांताला अपवाद आहेत. पुरवठ्याच्या नियमावरती अपवादांचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आपण प्रश्न सहावा अभ्यासताना एक सांगितलं होतं की अर्थशास्त्रात तीन नियम आहेत, त्या तीन नियमांचा अभ्यास करा. म्हणजेच सहाव्या प्रश्नात एखादा नियम विचारला जातो आणि उरलेल्या नियमांचे प्रश्न कुठेतरी दुसरीकडे येतात. इथं एक चार मार्काचा प्रश्न आला, तीन प्रश्न तुम्ही केले तर अनेक ठिकाणी त्याचे प्रश्न देखील विचारले जातात आणि तिथेही उत्तरं सांगता येतात. पुरवठ्याच्या नियमाचे अपवाद विचारलेले होते. त्यानंतर स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती मर्यादित अमर्यादित आहे असं म्हटलं आहे, म्हणजे पहिल्या प्रकरणावरती प्रश्न आहे. किंमत निर्देशांक हा निर्देशांकाचा एकमेव प्रकार आहे, किंमत निर्देशांकाचं प्रकरण आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेची कार्य विचारलेली होती. सक्तीचं कार्य हे शासनाचे एकमेव कार्य आहे. असे प्रश्न या ठिकाणी ह्या पहिल्या प्रश्नपत्रिकेत दिसत आहेत. नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका पाहूयात.
यामध्ये पहिला प्रश्न, व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही मागणी असते. मागणीच्या प्रकरणावरती प्रश्न आहे. किंमत व पुरवठा यामध्ये समसंबंध असतो, म्हणजे पुरवठ्याच्या नियमावरती या ठिकाणी प्रश्न आहे. पुरवठ्याचा प्रश्न यापूर्वीच्याही प्रश्नपत्रिकेत होता, इथंही आहे. व्यापारी बँकेचे कार्य विचारलेले आहेत. पूर्वीच्या याच्या आधीच्या प्रश्नपत्रिकेत मध्यवर्ती बँकेचे कार्य होती, तर व्यापारी बँकेचे कार्य आहेत. निर्देशांकाचा प्रश्न यापूर्वीच्याही प्रश्नपत्रिकेत होता, इथंही आहे. जास्त लवचिक मागणी तीव्र उताराचा वक्र असतो, तर इथं लवचिकतेचा एक वेगळा प्रश्न दिसतोय आपल्याला. नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका पहा. या प्रश्नपत्रिकेत पहिला प्रश्न, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताला कोणतेही अपवाद नाहीत. सिद्धांताचे अपवाद आलेत, म्हणजे तुमचा ऑलरेडी हा प्रश्न अभ्यासलेला असणारच आहे. दुसऱ्या प्रकरणावरती प्रश्न आहे, श्रमाचा पुरवठा वगैरे मागे वगळणार असतो. पुरवठ्याचे प्रश्न तीन प्रश्नपत्रिकेमध्ये कंटिन्यू आपल्याला सहमतमध्ये दिसत आहेत पहा. त्यानंतर पूर्ण स्पर्धेच्या बाजारपेठेत वस्तूची किंमत मागणी व पुरवठ्याच्या संतुलनावरून ठरते. बाजाराच्या प्रकरणावरती प्रश्न आहे. भारतात भांडवली बाजार महत्त्वाची भूमिका पार पडतो. नाणे बाजारावरती प्रश्न आहे, भांडवल बाजारावरती प्रश्न आहे. व्यवहार तोल आणि व्यापार तोल या दोन्ही संकल्पना सारख्याच आहे. हा प्रश्न शेवटचं प्रकरण विदेश व्यापार यावरती आधारित आहे. थोडेसे प्रश्न या ठिकाणी बदललेले आहेत, परंतु तीनच प्रश्न सोडवायचे असतात. त्यामध्ये दोन तीन प्रश्न तर रिपीट आपल्याला त्याच प्रकरणांवरती विचारलेले पाहायला मिळत आहे. यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका पहा. यामध्ये पुरवठ्याच्या नियमाला कोणतेही अपवाद नाही. पुन्हा प्रश्न रिपीट झालेला आहे. व्यापार तोल आणि व्यवहार तोल दोन्ही स संकल्पना यापूर्वीच्या प्रश्नपत्रिकेत होत्या, इथेही आहेत. निर्देशांक पुन्हा त्या प्रकरणावरती प्रश्न विचारल्यात गेल्या पहा. राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना कोणत्याही तात्विक अडचणी येत नाही. हे प्रकरण ह्या वेळेस वेगळं विचारलेलं दिसतंय. स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे पहिलं प्रकरण आहे. सुरुवातीच्या प्रश्नपत्रिकेत पहिल्या प्रकरणावरती प्रश्न होता, इथंही आहे. म्हणजे पहिल्या क्रमांकाला आपण जी प्रश्नपत्रिका विचारात घेतली अगदी त्याच प्रकरणांवरती दुसरे प्रश्न ह्या ठिकाणी दिसत आहेत. काही रिपीट प्रश्न पण आलेले दिसत आहेत. त्यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताला अनेक गृहीतक आहेत. निर्देशांकाच्या कोणत्याही मर्यादा नाहीत. पुन्हा निर्देशांकाच्या प्रकरणावरती प्रश्न आहे. एका नियमाचे गृहीतक अपवाद आपल्याला ह्या ठिकाणी रिपीट विचारलेले पाहायला मिळतात. म्हणजे कुठल्या तरी नियमाचे गृहीतक अपवाद विचारले जात आहेत असंही दिसून येते. पुरवठा वक्र डावीकडून खाली उतरणार आहे. पुरवठ्याचं प्रकरण खूप वेळा विचारलेलं आहे पहा, याचेही प्रश्न तुम्हाला अभ्यासावे लागतील. देशाच्या आर्थिक विकासात विदेश व्यापाराची भूमिका हे एक प्रकरण ह्या ठिकाणी दोन वेळा आपण जवळपास तीन वेळा हे प्रश्न या प्रकरणावरती विचारलेले आहेत प्रश्नपत्रिकेत. सरकारला शुल्क, दंड व दंडात्मक रकमा यापासून मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. तर हे सार्वजनिक वित्त व्यवहारांच्या प्रकरणावरती प्रश्न आहे. आपल्याला तीन सोडवायचे आहेत. बरेचसे रिपिटेशन जे प्रकरणं होत आहेत त्याच्यातले तीन प्रश्न सहज तुम्हाला सोडवता येतील. भारताच्या विदेश व्यापाराच्या रचना आणि दिशेत पूर्णताबद्दल पुन्हा ते विदेश व्यापाराचं प्रकरण शेवटचं दहा नंबरचं विचारलेलं आहे. स्थूल अर्थशास्त्र, सूक्ष्म अर्थशास्त्र पहिलं प्रकरण आहे, प्रश्न सेम तसाच आहे. किंमत करता हे मक्तेदारी बाजारपेठेचे एकमेव वैशिष्ट्य आहे. बाजाराचं प्रकरण हे चेंज झालं आहे या ठिकाणी. करेतर उत्पन्नाचे अनेक स्रोत आहेत. सार्वजनिक वित्त व्यवहारांचा प्रश्न आहे. निर्देशांकाचे अनेक प्रकार आहेत. पहा, निर्देशांक पुन्हा आला, पहिलं प्रकरण पुन्हा आलं, त्याचबरोबर विदेश व्यापाराचं प्रकरण पुन्हा आलं. म्हणजे तीन प्रश्न सोडवायचे आहेत, तर तुम्ही जर व्यवस्थित हे प्रकरण विचारात घेतली तर त्याच प्रकरणातले प्रश्न रिपीट ह्या ठिकाणी येताना आपल्याला दिसत आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्नपत्रिका पहा. असंख्य ग्राहक व असंख्य विक्रेते हे पूर्ण स्पर्धेचे एकमेव वैशिष्ट्य आहे. म्हणजे बाजाराचं एक प्रकरण रिपीट झालेलं आहे बऱ्याच वेळेला. नाणे बाजाराची भूमिका, आर्थिक कल्याणाचे सिद्धांत याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रात प्रकरण आहे, त्यावरतीही प्रश्न विचारले जात आहेत. पुरवठ्याचा वक्र डावीकडून उजवीकडे खाली जाणार, पुरवठ्याचं प्रकरण आलं, निर्देशांक प्रकरण आलं, म्हणजे हे कंटिन्यू येणारी प्रकरण आहे. निर्देशांक, पुरवठा, प्रकरण एक, सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, बाजाराचं एक प्रकरण आहे. आणि एखादं प्रकरण चेंज होतं आहे की ज्याच्यामध्ये काही वेळेस दहावं प्रकरण, काही वेळेस नववं प्रकरण, काही वेळेस आठवं प्रकरण असं चेंज होताना आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जर विचार केला तर सहमतचे प्रश्न फार काही वेगळे किंवा खूप वेगळ्या पद्धतीने विचारले जात नाही आहेत. ही महत्त्वाची प्रकरणं मी आत्ताच जे सांगितले त्या प्रकरणांचा आणि त्या प्रकरणातील प्रश्नांचा जेवढे सहमतचे प्रश्न असतील ते एकदा पाहून घ्या, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. प्रथम बोर्डाला विचारलेले प्रश्न आहेत ते एकदा पाहून घ्या, त्यानंतर इतर त्या प्रश्न प्रकरणात इत उरलेले कोणते प्रश्न आहेत अजून या दोन चार प्रकरणांमध्ये असणारे ते सगळे प्रश्न पाहून घ्या. जे आता ह्या ठिकाणी पाच प्रकरणं जर सांगायची झाली तर प्रकरण क्रमांक एक सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्र करून ठेवा. पुरवठ्याचं एक प्रकरण आहे, बाजारांच्या प्रकाराचं एक प्रकरण आहे, तीन प्रकरणं झाली. निर्देशांकाचं एक प्रकरण आहे.
त्यानंतर हे चार प्रकरणं झाल्यावरती तुम्हाला एक प्रकरण दहावं आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात आणि आठव्या नवव्या प्रकरणाचेही प्रश्न थोडेसे पाहून ठेवावेत. म्हणजे यापैकीच प्रकरणं तुम्हाला दिसून येतील की ज्याचे मधले प्रश्न विचारले जाते सहमत आहात की नाही या प्रकरणामध्ये. म्हणजे थोडंसं आयडिया येऊन जाईल तुम्हाला की सगळेच प्रश्न अभ्यासात बसण्याची गरज नाही फारशी. एवढे जरी चार पाच प्रकरणं अभ्यासली तुम्ही तर तीन प्रश्न नक्कीच ह्या प्रकरणामधले येऊ शकतात आणि आपल्याला तीनच प्रश्न सोडवायचे असल्याने महत्त्वाचं काम आपल्या या ठिकाणी होणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. सहमतचा प्रश्न आज आपण या ठिकाणी विचारात घेतले. यानंतर इतर राहिलेल्या सर्व प्रश्नांचा आपल्याला अभ्यास करायचा, म्हणजे तिसरा प्रकरण आहे, प्र प्रश्न आहे, प्रश्न दुसरा आहे, त्यानंतर फरकांचे प्रश्न आहे दुसऱ्यामध्ये असणारे, नंतर प्रकरण क्रमांक प्रश्न क्रमांक एकमधले प्रश्न आपण विचारात घेऊयात. तर अशा क्रमाने आपल्याला सर्व बोर्ड प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचा विचार करून अभ्यासाची एक दिशा ठरवायची आहे आणि राहिलेल्या कमी वेळेमध्ये शॉर्ट पद्धतीने अभ्यास करायचा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.